ahmednagar शहरात आमदार निलेश लंके प्रतिष्ठान आयोजित शिवपुत्र संभाजी महानाट्याचा शुभारंभ कालिचरण महाराज यांच्या हस्ते पार पडला. आमदार निलेश लंके प्रतिष्ठानच्या वतीने नगर पुणे रोडवरील नेमाने इस्टेट या ठिकाणी शिवपुत्र संभाजी महानाट्याचा कालिचरण महाराज यांच्या हस्ते शस्त्रपूजन करत प्रारंभ झाला. यावेळी आमदार निलेश लंके, राणी लंके यांनी त्यांचं स्वागत केलं. छत्रपती संभाजी महाराज यांचा इतिहास घराघरात पोहोचवण्याचा प्रयत्न या महानाट्याच्या आयोजनामागे आहे. खासदार अमोल कोल्हे यांचा संभाजी महाराजांच्या भूमिकेतील घोड्यांवरील प्रवेश होताच शंभूराजाचा जय जयकार झाला. भव्य सेटअप, ध्वनिक्षेपण यंत्रणा, आकर्षक प्रकाश योजना यामुळे छत्रपती संभाजी महाराज यांचा इतिहास डोळ्यासमोर उभा राहिलाय. लंके प्रतिष्ठानचे हजारो कार्यकर्त्यांनी स्वयंसेवकाचं काम केलं. या कार्यक्रमास कालिचरण महाराज तसेच राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र फाळके यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. तर हे महानाट्य पाहण्यासाठी प्रेक्षकांची गर्दी ओसंडून वाहत होती.
छत्रपती संभाजी महाराजांचा प्रयोग म्हणजे हे नाटक छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावरचं आदरणीय आमदार लंके साहेबांच्या संकल्पातून इथं साकार होऊन राहिलेला आहे. आपण खरोखर सौभाग्यशाली लोक आहोत की असे आमदार आपल्याला उपलब्ध आहेत. यांच्या वाढदिवसाच्या निमित्त कालिका परमेश्वरीच्या चरणी मी प्रार्थना करतो की तुम्हाला श्री जगदंबा सुदीर्घायुष्य परिपूर्ण स्वास्थ्य प्रदान करो, सकल सौभाग्य प्रदान करो, तुमचे सगळे संकल्प फलिद्रूप होवो आणि जे विजयाची इच्छा तुमच्या हृदयात आहे ते पूर्ण होवो, सर्वत्र विजय होवो. हार्दिक शुभेच्छा आहे. तुमच्यासारखे हिंदुवादी लोक राजनीतीत उच्च पदावर बसले पाहिजेत अशी मी चंडिकेच्या चरणी प्रार्थना करतो. ओम काली. जय श्रीराम.
प्रतिनिधी Aniket Gawali, news today, news today 24, Ahmednagar.